अत्यंत वाईट परिस्थिती आहे उपोषणकर्त्यांची. एक मिनिट. उपोषणकर्त्यांचे अत्यंत गंभीर झालेले, आता खूप कठीण परिस्थिती झालेली आहे. अजूनही अ, सरकारी दवाखान्यातून डॉक्टर्स येत नाही आहे. उपोषणकर्त्यांची दखल घेतली जात नाही आहे. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. मॅडम, त्यांचे शूज आहे.
त्यांना पांघरण काही असेल तर द्या हो. मॅडम मॅडम पांघरण काही असेल तर द्या त्यांना. पांघरण काही असेल द्या.
अर्जंट डॉक्टरांना इथे बोलवा.
सर, अर्जंट डॉक्टरांना कॉल करा.
डॉक्टरांना इथे बोलवा.
अत्यंत चिंताजनक परिस्थिती आहे. अन्नत्याग उपस्थित.
सर, रिक्षा येते का डॉक्टर?
उचलून आणलेली पण त्याला
नाही, आपण स्वारगेटला घेऊन जायचंय त्यांना.
हो, मग रिक्षा येते का आता?
नाही, रिक्षा करून घेऊन जायचंय.
अहो मग बोलवायची का?
रिक्षा करा आणि त्यांना हा बोलवायची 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 रिक्षा बोलवायची.
अत्यंत वाईट परिस्थिती. अर्जंट कॉल करा, कॉल करा, कॉल करा.
हॅलो, ते पहा, उपोषणकर्त्याची काय हाल झालेली आहे. ते चक्कर येऊन पडलेले आहे. ते थोडं दोन मिनिटापूर्वी दोन मिनिटापूर्वी फ्रेश होण्यासाठी गेले असताना ते चक्कर येऊन पडले. त्यांना उलटी झाली.
बॅग ठेवा, बॅग.
त्या उलटी झालेल्या ठिकाणून त्यांना अक्षरशः उचलून आणण्यात आलेलं आहे.
हॅलो.